नमस्कार, किचनमध्ये नक्कीच उपयोगी पडतील अशा 20 kitchen tips आज आपण पाहूया. 1. पुरणपोळीचे पीठ म्हणजेच कणिक भिजवताना पाण्याऐवजी दुधात भिजवावी. त्या दुधात अगदी थोडे म्हणजे चिमूटभर केशर घालावे. केशरमुळे पोळीला सुरेख रंग येतो व केशरचा स्वादही पोळीला लागतो. दुधामुळे पोळी अधिक पौष्टिक व चवदार लागते. शिळी पोळी झाली तरीही ती स्वादिष्ट व मऊच राहते. 2. सलाड उरले असेल तर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. आवडीनुसार त्यात मसाले घालून पराठ्यांची कणिक मळून सलाडचे पराठे बनवल्यास सलाड वाया जात नाही. तसेच हे पराठे देखील खूप चविष्ट लागतात. 3. चिरोट्यांच्या पिठात मोहन कमी पडले किंवा कमी कुटले गेले तर चिरोटे बिघडतात. पिठाला फोड आले पाहिजेत म्हणजे चिरोटे चांगले होतात. तर तळताना सुद्धा तूप तापवून घ्यावे व मग गॅस बारीक करून तळावेत म्हणजे चिरोटे चांगले होतात. 4. जर तुम्ही मोहरीच्या तेलात भाजी बनवत असाल तर भाजीमध्ये मोहरीच्या तेलाचा वास येतो. तो येऊ नये म्हणून मसाले परतताना तेलामध्ये 2-3 लवंगा टाकाव्या. तेलाचा वास येत नाही. नंतर भाजी सर्व्ह करताना तुम्ही त्या लवंगा काढू शकता. 5. बटाटे लवकर उकडण्यासाठी पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकावे. 6. पनीर जर कडक झाले असेल तर त्याला सॉफ्ट करायचे असेल तर 10 मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवा. पनीर सॉफ्ट आणि स्पॉन्जी होऊन जाते. 7. घट्ट ताज्या कैऱ्या किसून त्यामध्ये पाऊणपट मीठ घालून काचेच्या बरणीत ठेवा. काचेच्या बरणीला घट्ट झाकण लावून त्यावर कापड बांधून ठेवल्यास वर्षभर टिकतात. कैरीचा मौसम नसेल तेव्हा हा कैरीचा किस आंबाडाळ, भेळ करण्यासाठी उपयोगी पडतो. 8. आपण वाफेवर पीठ शिजवून चकल्या करता करताच चकल्या मोडल्यास त्यात 1 चमचा कॉर्नफ्लॉवर व 1 चमचा जिलेटिन पावडर टाकून छान पीठ मळून चकल्या बनवाव्यात. चकल्या मोडत नाहीत, कुरकुरीत राहतात. चकल्या बनवताना पीठ भिजवण्यासाठी नेहमीच गरम पाणी वापरावे. 9. भाकरवड्या केल्यावर वड्या कापून तळण्याआधी डब्यात रचून ठेवून तो डबा फ्रीजमध्ये ठेवावा. लागेल तशा गरम तळून खाव्यात. त्या वड्या एकमेकांना चिटकू नये म्हणून त्यावर कॉर्नफ्लॉवर भुरभुरावे. 10. बेसनाचे पीठ भाजताना कधीकधी आपल्या हातून तूप जास्त पडते आणि भाजलेले बेसन विसविशीत होते. अशा वेळेस घाबरून न जाता वर्तमानपत्राचा दुहेरी कागद घ्यावा व त्यावर भाजलेले बेसन पातळसर पसरावे. वर्तमानपत्राचा कागद जास्त झालेले तूप शोषून घेतो. 11. ओल्या नारळाच्या करंज्या करताना सारण कोरडे करावे म्हणजे ते सारण 8-10 दिवस राहू शकते व करंज्या तळल्यानंतर त्यातून साखरेचा पाक गळत नाही. शिवाय ओल्या नारळाची चव येऊन करंजी खुसखुशीत राहते व मऊ पडत नाही. 12. केकचा खालचा भाग न जळण्यासाठी भांड्याला तूप लावा. त्यावर मैदा भुरभुरावा. त्यानंतर भांड्यामध्ये बटर पेपर टाका. मग त्यावर केकचे मिश्रण ओता. केक तयार झाल्यावर तो पेपर काढा. केक न जळता एकसारखा भाजून निघेल. 13. पिरियड्समध्ये पोटदुखीचा त्रास जास्त होत असेल तर गरम पाण्याच्या पॅकने पोट शेकावे. तसेच अननस आणि पपई देखील खाल्ल्याने पोटदुखीचा त्रास कमी होतो.
14. पाणी पिऊन लघवी केल्याने तुमची किडनी स्वच्छ राहील. 15. उलट्या थांबण्यासाठी बडीशेपच्या पाण्याने गुळण्या करा, यामुळे उलट्या थांबतील. 16. अनेकदा ट्रॉल्या जुन्या झाल्या की त्याला गंज लागतो. त्यामुळे त्याचे मेटल दिवसेंदिवस खराब होत जाते. अशावेळी सगळी भांडी काढून कापसावर किंवा एखाद्या कपड्यावर खोबरेल तेल घेऊन ते फडके किंवा कापूस ट्रॉलीमध्ये फिरवा. त्यामुळे ट्रॉली चकचकीत दिसण्यास मदत होईल. 17. लेटूसचे सॅलड करताना पानांना थोडा वेळ लिंबाचा रस व मीठ चोळून ठेवावे. सॅलड चवदार होते. 18. घरगुती कुंड्यांच्या झाडांवर रोग पडला असल्यास उपाय अगदी सोपा असून तो करण्यासाठी 1.5 ते 2 लिटर पाणी घ्या. त्यात 2 टेबलस्पून मीठ घाला आणि हे पाणी जिथे रोग पडला आहे त्या झाडांच्या पानांवर, फुलांवर शिंपडा. झाडांवर रोग पडू नये किंवा झाडांभोवती खूप किडे येऊ नयेत म्हणून हा उपाय तुम्ही करू शकता. 10 दिवसातून एकदा हा उपाय करावा. 19. द्राक्ष खाऊन पाहावे. कित्येकदा आंबट निघतात. हिरवट पिवळ्या रंगाची द्राक्ष असलेला घड निवडावा. द्राक्षांचा घड उचलल्यास बारीक द्राक्ष गळून पडतील तर हा घड शिळा आहे असे समजा. 20. बटाट्याचे काप म्हणजे चिप्स कुरकुरीत हवे असतील तर अगदी पातळ काप करून 10 मिनिटे थंडगार पाण्यात बुडवून ठेवावे. नंतर कोरडे करून तळावे. त्यावर डाळीचे पीठ चोळल्यास ते अजून चविष्ट आणि कुरकुरीत होतात. वरील सर्वांना माहिती असायला हव्या अशा उपयोगी kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.